की शेड्यूल कास्टला पहिली गोष्ट क्रीमीलेअर लागते का, तर संविधानिक दृष्ट्या तशी तरतूद कुठे. वुमन एम्पॉवरमेंट पहिल्यांदा पॉलिटिकली स्वीकारलं, स्वीकारला पाहिजे होतं इकॉनॉमिकली एम्पॉवरमेंट पहिल्यांदा.
भारतानं ही नाही.
दोन दिवसापासनं जे भारताचे माजी शब्द वापरू आपण Chief Justice of India Bhushan Gavai यांच्या एका स्टेटमेंटवरनं मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ तयार झाला. त्यांचं स्टेटमेंट असं होतं की जे आर्थिकदृष्ट्या संपन्न शेड्यूल कास्टचे म्हणजे I S officer आहे, नाही का, म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की जे शेड्यूल कास्टचे I S officer आहे त्यांना आरक्षणाची गरज काय. म्हणजे मॉरल ऑफ the story त्यांचं म्हणणं असं होतं की शेड्यूल कास्टला काय करा तर क्रीमीलेअर हे लागू करा. त्यांचं वैयक्तिक मत होतं, ते काही म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया असताना त्यांनी काही हे वाक्य केलेलं नाहीये. पण तुम्हाला थोडं बॅकग्राऊंडमध्ये जर मी नेतो म्हटलं त्यांच्या, तर भूषण गवई यांच्या कार्यकाळातच एक सुप्रीम कोर्टामध्ये केस आली होती सब कॅटेगरायझेशनची. ओके, शेड्यूल कास्टचं काय करा, उपवर्गीकरण करा, बरोबर नाही का. आणि त्या उपवर्गीकरणाला याच भूषण गवई यांच्या बेंचनं मान्यता दिली होती की यस, राज्य सब क्लासिफिकेशन करू शकते. थोडं इंट्रोडक्शन करू दोन मिनिटांमध्ये, मग मी मूळ मुद्द्यावर येतो. सब क्लासिफिकेशन म्हणजे काय, उपवर्गीकरण म्हणजे काय. समजा एक उदाहरण घेतो, हा चुकीचं उदाहरण आहे. समजा उदाहरणार्थ उदाहरणार्थ वीस टक्के एस टीला सॉरी एस टीला आरक्षण आहे उदाहरणार्थ, यामध्ये समजा शंभर जाती आहे. आता सगळ्या शंभर जातीचा समान विकास झाला असेल का? काहींचा चांगला झाला असेल, काहींचा मध्यम असेल आणि काहींचा अजून काय असेल, बाकी असेल. ज्यांचा झाला त्यांना कमी आरक्षण, ज्यांचा चालू आहे त्यांना थोडं जास्त, ज्यांचा अतिशय कमी आहे त्यांना जास्त. त्याला म्हणतात sub categorisation. Is that clear? आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं ओबीसीच्या उपवर्गीकरणासाठी ओबीसीच्या उपवर्गीकरणासाठी ऑलरेडी जी रोहिणी समितीची स्थापना पण केली आहे ओबीसीसाठी, बरोबर. हे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, दोन्ही गफलत करू नका, व्यवस्थितपणे समजा बरं का मी काय म्हणतो. यामुळे काय झालं की आरक्षणाच्या या सगळ्या गदारोळामध्ये एक अजून हा कार्यक्रम आला की काय शेड्यूल कास्टला क्रीमीलेअर हे लागू होऊ शकते का? What is the concept of creamy layer? Creamy लेअरची संकल्पना काय आहे हे आपण इथं व्यवस्थितपणे समजण्याचा काय करू, प्रश्न करू, बरोबर. आणि मग लास्टमध्ये मी तुम्हाला काय करतो, एक प्रश्न देतो. चला, कळलं इथपर्यंत? मुद्दा काय आहे, इंट्रोडक्शन कळलं. मुद्दा हा आहे की भूषण गवई यांचं म्हणणं आहे की शेड्यूल कास्टला काय करा, क्रीमीलेअर लागू करा. तुमच्या माहितीसाठी क्रीमीलेअर हे ओबीसीला लागू पडते. का लागू पडते मी बोलतो दोन मिनिटांमध्ये. चला, समजलं? म्हणजे मला कहना क्या चाह रहे हो, पुढचा आपला प्रवास, लाईन ऑफ ऍक्शन क्लिअर झाली तुमची. आता बघा, पहिला मुद्दा हा येतो की क्रीमीलेअर म्हणजे काय, ज्याला मराठीमध्ये उत्पन्न पातळी म्हणतात.
बरोबर? क्रीमीलेअर हा जो कन्सेप्ट आहे, हा कन्सेप्ट इंट्रोड्यूस झाला तो एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या त्याला म्हणतात इंदिरा साहनी केसमध्ये. इथं पहिल्यांदा क्रिमीलेअरची संकल्पना ही उदयाला आली. कशी आली तर बघा, भारतीय संविधानामधलं एक कलम आहे तीनशे चाळीस, ज्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे की सरकार इतर मागासवर्गीयांच्या, इतरचा अर्थ काय होतो? इतरचा अर्थ ओबीसी होत नाही. मी जो इतर शब्द वापरत आहो त्याचा अर्थ होतो S C S T व्यतिरिक्त. चा अभ्यास करण्यासाठी राष्ट्रपती वेळोवेळी आयोग स्थापन करेल. बरोबर? राष्ट्रपती आयोग स्थापन करेल म्हणजे ज्याचा अर्थ प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ हे सांगेल म्हणजे स्थापन करेल. राष्ट्रपती संध्याकाळी जेवण काय करतो याचा सुद्धा सल्ला कोण देते? व्यावहारिकदृष्ट्या जर आपण बघतो म्हटलं तर. चला, कळलं? तर यानुसार एक बिंदेश्वर प्रसाद मंडल आयोग स्थापन झालं. मी डायरेक्ट मूळ मुद्द्यावर येतो. मी काही काकासाहेब कालेलकर आणि याच्या आधी मी एक लेक्चर घेतलेला आहे ओबीसीचा जन्म कसा झाला, ते युट्यूबवर आहे, एक वेळा बघून घ्यायचा म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल. बरोबर? तर त्या बिंदेश्वर प्रसाद मंडल आयोगाच्या शिफारशीवर एक S C S T व्यतिरिक्त एक नवीन प्रवर्ग तयार केला. त्या प्रवर्गाला नाव दिलं O B C, other backward class. Class शब्द इथं, ओके, हा क्लास शब्द आहे आणि Scheduled Caste शब्द आहे, Scheduled Caste आहे आणि हे अदर बॅकवर्ड क्लास आहे. Why this class? इथं अदर बॅकवर्ड कास्ट शब्द का नाही वापरला? त्याचं कारण असं आहे, कारण ओबीसीचं आरक्षण हे इकॉनॉमिक बेसवर आहे. लक्षात ठेवायचं, भारतामध्ये ओबीसीचं आरक्षण आर्थिक निकषावर आहे, ईडब्ल्यू एस आरक्षण आर्थिक निकषावर आहे, शेड्यूल कास्टचं आरक्षण सामाजिक मागासलेपणावर आहे आणि शेड्यूल ट्राईबचं आरक्षण हे टाइमलाईनच्या मागासलेपणावर आहे. कळलं? म्हणजे थोडं नॉर्मेटिव्हच्या आधारावर आहे. प्रत्येक कॅटेगरीचं आरक्षण भारतामध्ये वेगळं आहे बरं का. तुम्ही असं समजू नका की सरसकट सब एका सारखे आहे म्हणून. Is that clear? ओबीसीचं आरक्षण कशावर आहे? इकॉनॉमिक बेसवर. आणि मग यामध्ये ओबीसीला जे सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस केली होती त्याला सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंज करण्यात आलं आणि त्याच केसला म्हणतात इंदिरा साहनी केस. आता कळलं? या इंदिरा साहनी केसमध्ये ओबीसीला कंटिन्यू ठेवलं. लक्षात ठेवायचं, सध्या सुप्रीम कोर्टाचा मूड म्हणजे एकोणीसशे नव्वद नंतर आर्थिक निकषावर आरक्षणाचा आहे. म्हणून तुम्हाला माहित असेल पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडून सुद्धा ईडब्ल्यू एस आरक्षण टिकलं. Am I right?
समजून घ्या बरं का फंडामेंटल गोष्टी. अरे बाबा, केंद्रामध्ये ओबीसी ईडब्ल्यू एस आरक्षण दिल्यामुळे पन्नास टक्क्याची मर्यादा वाढली ना, तरी पण आरक्षण काय झालं? टिकलं. याचं कारण त्याला काय म्हणतात की आर्थिक निकषावर सुप्रीम कोर्ट यस म्हणते. आपल्याला तिकडे जायचं नाहीये, परत या. इथे पहिल्यांदा क्रीमीलेअर ही संकल्पना आणली तेव्हा एक समितीची स्थापना केली होती आणि त्या क्रिमिलेअरची मर्यादा होती एक लाख, मग तीन लाख, मग सहा लाख, आता आठ लाख. समजलं की जर तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या वर जात असेल वार्षिक तर तुम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळणार नाही, आठ लाखाच्या आत असेल तर ओबीसीचं आरक्षण मिळेल. समजलं? Is that clear? काय प्रॉब्लेम नाही. इथं आली क्रीमीलेअर. आता bhushan gawai यांचं म्हणणं काय आहे की इथं एस टी ऍक्च्युली शब्द वापरला नाही त्यांनी, पण आपण एस टीला आपण सोबत घेऊ, बरोबर ना? एससीचा आरक्षण तसं आहे का? तसंचा अर्थ होतो इकॉनॉमिक बेसवर, त्याचं उत्तर नो आहे. शेड्यूल कास्टचं आरक्षण हे पूर्णपणे सामाजिक मागासलेपणावर आहे, बरोबर? आणि मग त्यांचं म्हणणं आहे की याला क्रीमीलेअर लावा, याला काय करा, क्रीमीलेअर लावा. कशाला? शेड्यूल कास्टला, बरोबर? आता प्रश्न येतो की शेड्यूल कास्टला पहिली गोष्ट क्रीमीलेअर लागते का? तर संविधानिक दृष्ट्या तशी तरतूद कुठेही नाही, नंबर एक. का नाही आहे? पटकन उत्तर द्या. कारण ते आरक्षण कशावर आहे? सामाजिक मागासलेपणावर. चला कळलं इथपर्यंत? ओबीसीचं आरक्षण आर्थिक मागासलेपणावर. मग आता त्यांचं म्हणणं आहे का बरं लावायचं, बरोबर नाही का? इथून आता डिबेटला काय होते सुरुवात, आणि दोन्ही पॉईंट आपल्याजवळ असणं काय गरजेचे आहे. पहिला पॉईंट आहे, समजा उदाहरणार्थ काही schedule caste super one class अधिकारी असतील किंवा क्लास वन अधिकारी असतील. आता साहजिक आहे त्यांचं सामाजिक सबलीकरण झालेलं आहे, ते एम्पॉवरमेंट झालेले आहे. मग त्यांच्या मुलांना मला सांगा या आरक्षणाची गरज आहे का? उत्तर नो आहे. त्या गावातल्या गरीबातल्या आपल्या गरीब मांग महार चांभारच्या मुलाला मिळू द्या ना आरक्षण. विषय कळला का इथपर्यंत? त्यामुळे सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं क्रीमीलेअर लावणे हे एकदम करेक्ट आहे, यात कुठेही दुमत नाही. पण दुसऱ्या बाजून सर मग ऐका ना, मग त्या क्लास वन अधिकाऱ्यांना जर एखादा क्लास वन बनला तर परमनंट सर मग तो बाहेर जाईल का? नाही. जर पुढच्या पिढीमध्ये जर उत्पन्न कमी झालं अगेन आतमध्ये, समजलं? अरे कळलं का रे बाबा? म्हणजे समजून घेणं गरजेचं आहे बरं का, कारण होते काय माहितीये का, ते अर्ध समजल्यामुळे ते कुणीकडे आपलं डोकं चालते है ना का. घरी एकदम छोटासा त्याला काय म्हणतात की साप निघतो आणि चौकापर्यंत जाईपर्यंत काय होते, अनाकोंडा होऊन जाते, फॅक्ट्स माहीत नसल्यामुळे. इथिक्स काय सांगतो माहिती आहे तुम्हाला की ऑब्जेक्टिव्हिटी असणं अत्यंत काय गरजेची आहे. दुसऱ्या बाजूनं की सामाजिक न्याय काय म्हणतो, सामाजिक न्याय काय म्हणतो लक्षात ठेवायचं, जर व्यक्ती आर्थिकदृष्ट्या मागास झाला ऑटोमॅटिक तो सामाजिकदृष्ट्या होतो.
विषय कळला इथपर्यंत? त्यामुळे जर समजा एखादी व्यक्ती सामाजिकदृष्ट्या सबलीकृत झाला असेल आर्थिकदृष्ट्या, याचा अर्थ तो सामाजिकदृष्ट्या पण होतो बरं का. म्हणून अशा वेळेस क्रीमीलेअर लावणं ही काही त्याला काय म्हणतात की म्हणजे चुकीचं, म्हणजे क्रीमीलेअर जर लावलं तर काही हे चुकीचं ठरणार नाही, म्हणजे खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय होऊन जाईल. पण याच्यासमोर काही चॅलेंजेस आहे, काही प्रॉब्लेम्स आहे. प्रॉब्लेम काय याच्यासमोर की पहिल्यांदा तुमच्याकडे Scheduled Caste मध्ये किती कास्ट आहे त्यांचा डाटा किंवा आपल्या भाषेमध्ये जाती आधारित जनगणना, जाती आधारित जनगणना म्हणजे कोण कोण्या जातीचा आहे त्याला जाती आधारित जनगणना म्हणत नाही, याचा अर्थ त्यांचा इकॉनॉमिक स्टेटस काय त्याला म्हणतात. कळलं का रे बाबा? तो तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे, मग तुम्ही अचानक त्याला काय म्हणता सरसकटपणे हा फतवा कसा काय काढणार? पहिली गोष्ट, बरोबर आहे का? दुसरी गोष्ट, यासाठी त्याला काय म्हणतात की पहिल्यांदा लोकसंख्या काय करावं लागेल, ऑर्गनाईज करावं लागेल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पॉलिटिकल will आहे. का बरं पॉलिटिकल will आहे? याचं कारण आज आरक्षणाचा जो लाभ घेत आहे तो वरच्या वर्गात गेलाय आणि बिचारा ज्याला आरक्षणाचा लाभ कसा घ्यायचा हेच माहित नाही तो मागे राहिलेला आहे, तो मागे राहून राहिला ना. आज गावामध्ये बघा ना परिस्थिती काय आहे, तर लोकांकडे कागदच नाही आहे, डॉक्युमेंटच नाही आहे, आरक्षण तर दुय्यम बाब राहिली. त्यामुळे हे साडे त्याला काय म्हणतात की आपले एक दोन याचे काय पैलू आहे. ठीक आहे इथपर्यंत. त्यामुळे पहिली गोष्ट, शेड्यूल कास्टला क्रीमीलेअर हे लागत नाही, तशी कोणती संविधानिक तरतूद नाही, बरोबर. आणि हे सुद्धा एक सर्वात मोठं आव्हान आहे. कोणतं? की तुम्ही सामाजिक दृष्ट्या जो मागासलेपणावर आधारित प्रवर्ग आहे त्याला तुम्ही आर्थिक निकषावर कसं काय मोजणार, आर्थिक निकषावर कसं काय मोजू शकता, हे पण यासमोर सर्वात मोठं काय चॅलेंज आहे. ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे कशावर आहे? आर्थिक माग, तुम्हाला समजावं ना, कशावर? आर्थिक मागासलेपणावर आहे. पण हे त्याच्यावर नाही बरं का, हे कशावर आहे? सामाजिक. त्यामुळे याला विरोध करणारा या गटाचं म्हणणं काय की एवढे वर्ष, आणि यात कुठेही दोमत नाही, शेड्यूल कास्टमध्ये ज्या जाती येते त्यांच्यावर हजारो वर्ष अन्याय अत्याचार झाला आहे आणि पंच्याहत्तर वर्ष जर त्यांना आरक्षण दिलं तर तुमच्या पोटात कशाला दुखून राहिलं, द्या ना अजून पुन्हा पंच्याहत्तर वर्ष, बरोबर? कळलं का इथपर्यंत? तर या तऱ्हेनं एक हा पण इथं म्हणजे मतप्रवाह यामध्ये आहे आणि तो करेक्ट मतप्रवाह आहे, त्यात कुठेही दुमत नाहीये. समजलं इथपर्यंत? त्यामुळे या तऱ्हेनं हे क्रीमीलेअर आणि Scheduled Caste आणि त्या सगळ्यांचं एक डायमेन्शन्स होतं. ठीक आहे, उद्देश हाच होता की तुम्हाला क्रीमीलेअर म्हणजे काय समजणे, क्रीमीलेअर कुठून आलं ते समजणे, बरोबर. क्रीमीलेअर एस सी ला का लागत नाही किंवा आतापर्यंत का लागू नाही केलं, काय त्याचं कारण आहे? कारण एस सीचं आरक्षण कशावर आहे? सामाजिक मागासलेपणावर आहे. हे समजणं अत्यंत काय गरजेचे आहे. कन्सेप्ट पाहण्यासारखी क्लिअर पाहिजे बरं का, तेव्हा तुम्हाला ओपिनियन काय करता येते, क्रिएट करता येते. चला कळली इथपर्यंत? काय प्रश्न आहे का मला पटापट विचारा. काय प्रश्न आहे का विचारा, फटाफट विचारा. या मुद्द्यासंदर्भात काय प्रश्न आहे का?
सांगतो ना, त्याच्यावर येतो मी दोन मिनिटं. त्या कन्सेप्टवर काय का पहिले? करेक्ट. एक प्रश्न आहे, इंदिरा साहनी केसमध्ये पन्नास टक्के मर्यादाची पन्नास टक्क्याची मर्यादा घातलेली आहे. मी तुम्हाला खूप वेळा सांगत आहो, इंदिरा साहनी केसमध्ये पन्नास टक्क्याची मर्यादा काढलेली आहे. एकोणीसशे त्रेसष्टच्या बालाजी केसमध्ये ती मर्यादा लावली होती की आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर नसावं. इंदिरा साहनी केसमध्ये म्हटलं आहे पन्नास टक्क्याच्या वर नसावं, पण अपवादात्मक स्थितीमध्ये तुम्ही देऊ शकता. आणि अपवादाचा अर्थ होतो तुमचं सामाजिक आर्थिक मागासलेपण काय झालं पाहिजे, सिद्ध. कळलं? म्हणून ते ईडब्ल्यू एस आरक्षण टिकलं ना. कशा कुठलं ईडब्ल्यू अरे ईडब्ल्यू एस पन्नास टक्के जाऊन पण टिकलं ना ते, त्याच कारणामुळे. ठीक आहे, चलो अजून नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे बघा, करेक्ट. बघा एक चांगला प्रश्न आहे की सर ईडब्ल्यू एसचं पन्नास टक्क्याच्या वर गेलं तरी टिकलं, आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पन्नास टक्क्याच्या वर गेलं तर सुप्रीम कोर्ट डायरेक्ट काल धमकी देऊन टाकली की जर गडबड केली तर चालू निवडणूक काय करेल, थांबवेल. कळलं? असं कसं सर? अगेन माझं उत्तर तेच आहे, अपवादात्मक स्थिती म्हणजे राजकीय सबलीकरण होत नाही. अपवादात्मक स्थिती म्हणजे आर्थिक सबलीकरण होते. Is that clear इथपर्यंत? येस. आता तुम्हाला माहिती का, एम्पॉवरमेंट ही संकल्पना ही पॉलिटिकल एम्पॉवरमेंट नाही आहे. केव्हाही लक्षात ठेवायचं, एम्पॉवरमेंट सबलीकरण हे पहिले आर्थिकदृष्ट्या होते. त्यांना काम द्या, कौशल्य द्या, रोजगार द्या, ऑटोमॅटिक ते सरपंच निवडणुकीमध्ये उभे राहते. आपली तर वुमन एम्पॉवरमेंटची कन्सेप्ट अशीच आहे बरं का. भारतानं वुमन एम्पॉवरमेंट पहिल्यांदा पॉलिटिकली स्वीकारलं, स्वीकारला पाहिजे होतं इकॉनॉमिकली एम्पॉवरमेंट पहिल्यांदा. स्त्रीमध्ये नेतृत्व गुण विकसित करणे म्हणजे सबलीकरण ना. नेतृत्वाचा अर्थ काय? सरपंच बनवणे. नेतृत्वाचा अर्थ सरपंच बनवणे होत नाही. नेतृत्वाचा अर्थ होतो स्वतःचे निर्णय स्वतः घेणे. आणि स्त्री स्वतःचे निर्णय स्वतः तेव्हा घेते जेव्हा ती आर्थिकदृष्ट्या सबलीकृत असते, का आर्थिकदृष्ट्या ती स्वयं त्याला काय म्हणतात की स्वावलंबी असते. Is that clear? पण आपण त्र्याहत्तरव्या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं त्यांना महिलांना आरक्षण दिलं, योग्य केलं, ते चूक नाही, पण त्याच्या आधी द्यायला पाहिजे होतं इकॉनॉमिक आरक्षण, आर्थिक आरक्षण. तर उदाहरणार्थ उदाहरणार्थ शहरी भागामध्ये जेवढे पिंक रिक्षा आहे देऊन टाका महिलेला, जेवढे स्कूल बस आहे देऊन टाका महिलेला, कळलं का? जेवढे ट्रॅफिकचे त्याला काय म्हणतात की शहरी भागामध्ये असते देऊन टाका महिलेला, जेवढे बचत गट आहे देऊन टाका महिलेला. Is that clear? कळलं की इथपर्यंत? तर यामुळे ते सबलीकरणाचा हा कन्सेप्ट आहे. ठीक आहे, मला असं वाटते सफिशियंट एवढं. ओके, चलो.